श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शनी राहूच्या जोडीमुळे 2025 पर्यंत तब्बल 8 राशी होणार गडगंज श्रीमंत. राहू सध्या गुरुच्या घरात म्हणजेच मीन राशीत व पूर्वा भाद्रपद नक्षत्रात विराजमान आहे. 8 जुलैला म्हणजेच पुढील 2 दिवसांनी शनीच्या नक्षत्रात म्हणजेच उत्तरा भाद्रपद नक्षत्रात राहू प्रवेश करणार आहे. 16 मार्च 2025 पर्यंत राहू शनीच्या नक्षत्रात भ्रमण करणार आहे. राहू हा मुळात शनीप्रमाणेच काम करतो, म्हणूनच शनिवत राहू असे विशेषण वापरले जाते. असं असलं तरी राहू हा आनंद पसरवणारा ग्रह म्हणून ओळखला जातो. त्यामुळेच राहू ज्या नक्षत्रात जातो, ज्या राशीत प्रभावी असतो, तिथे सकारात्मकता पसरवतो, आनंदी वातावरण निर्माण करतो. ज्या राशींच्या कुंडलीत शनीच्या या नक्षत्राचा प्रभाव आहे त्या नक्षत्राला येत्या काळात आनंदी आनंद अनुभवता येणार आहे. राहूच्या शनीच्या नक्षत्रातील वास्तव्यामुळे 1-2 नव्हे तर तब्बल 8 राशींच्या नशिबाला कलाटणी मिळणार आहे. तुमची रास या नशीबवान राशींच्या यादीत आहे का? त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. सर्वप्रथम आहे मेष रास. राहूने शनीच्या नक्षत्रात प्रवेश, मेष राशीला कर्मानुरूप फळ मिळणार आहे. तुम्हाला या कालावधीत स्वतःवर खर्च करावा लागणार आहे. आपल्याला आपले कौशल्य वाढवण्यासाठी, नव्या गोष्टी शिकण्यासाठी वेळ व पैशांची गुंतवणूक करावी लागणार आहे. नोकरदार मंडळींनी कंपनीच्या कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. धावपळ वाढेल, पण प्रवासात नव्या गोष्टींचे अनुभव घेता येऊ शकतात. नवे संपर्क जोडता येतील, ज्यातून तुम्हाला भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. सुखप्राप्तीसाठी खर्च करावा लागेल.
त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मंडळींना आर्थिक मिळकतीचे वेगळे स्रोत लाभतील. जर आता काही कारणाने तुमची मिळकत थांबली असेल तर तुम्हाला येत्या काळात रोजगाराची नवी संधी मिळू शकते. तरुणांना योग्यतेनुसार काम लाभू शकते. सहलीचे नियोजन होऊ शकते. त्यानंतर आहे मित्रांनो मिथुन रास. मिथुन राशीच्या मंडळींना कठोर परिश्रमाचे गोड फळ मिळू शकते. नशिबाला लागलेले टाळे उघडू शकते, ज्यामुळे मेहनतीला पर्याय नाही. हे नीट जाणून घ्या. जर तुम्ही व्यवसायाची सुरुवात करू इच्छित असाल किंवा गुंतवणूक करू इच्छित असाल तर हा कालावधी तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. गुंतवणुकीतून आर्थिक फायदे होणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो तूळ रास. 8 जुलैनंतर तूळ राशीच्या विद्यार्थी वर्गाला प्रचंड फायदा होऊ शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. मेहनतीच्या शक्तीमुळे नशिबाचे दार उघडेल. नोकरदार मंडळींना पदोन्नतीचा योग आहे. विचारपूर्वक निर्णय घ्या. शेअर बाजारात गुंतवणूक फायद्याची ठरेल, पण घाईने निर्णय घेणे टाळावे. त्यानंतर आहे मित्रांनो वृश्चिक रास. तुम्ही तुमच्या आवडीची निवड करू शकणार आहात. येत्या कालावधीत राजकारणात कार्यरत असलेल्या व्यक्तीला मोठा फायदा होऊ शकतो. संभाषण कौशल्यावर थोडी मेहनत घेतल्यास वाणीच्या बळावर आपण खूप प्रगती करू शकता. वरिष्ठांचे मन वळवण्यास आपल्याला यश प्राप्त होऊ शकते. नव्या जबाबदाऱ्यांसह आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते. त्यानंतर आहे मकर रास. आर्थिक दृष्टीने हा कालावधी आपल्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. अडकून पडलेले पैसे न मागता परत मिळू शकतात. प्रयत्न केल्यास आपल्याला नियमित कामातून मोकळीक मिळून तुमच्या आवडीचे काम करता येईल. करिअरमध्ये मोठा बदल घडू शकतो. प्रवासाचे योग आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो कुंभरास. लक्षपूर्वक ऐका. आपल्याला येत्या कालावधीत योग्य संगत निवडणे खूप फायद्याचे असेल. इतरांचा आदर ठेवा, पण आपल्यासाठी योग्य निर्णय घेताना घाबरू नका. तुम्हाला या कालावधीत तुमच्या व्यक्तिमत्वाला वेगळी झळाळी देण्याची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आळस टाळावा. काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, पण त्याचा परिणाम आपल्यासाठी खूप फायद्याचा असू शकतो. पगारवाढ प्राप्त होऊ शकते. त्यानंतर आहे मित्रांनो मीन रास. मीन राशीच्या मंडळींना कामाकडे पूर्ण लक्ष द्या. तुम्हाला वरिष्ठांसह सहकाऱ्यांचे सुद्धा मन राखून काम करावे लागणार आहे. घरगुती कामांकडे व जोडीदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करू नका. प्रेमाच्या नात्यांसाठी संयम बाळगावा लागेल. पती पत्नीच्या मदतीने किंवा भागीदारीत केलेल्या कामामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.